श्री स्वामी समर्थ. नमस्कार, रामराम मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. हे जर तुम्हाला दिसत असेल तर बघा, आजची रेसिपी खूप भन्नाट होणार आहे. तर तुम्हाला मी सांगते, ज्यांना कारलं आवडत नाही ते सुद्धा आवडीने कारलं खातील अशा पद्धतीने कारलं आज आपण बनवायचं आहे. तर प्रकारे कारल्याचं आपण ऑपरेशनच करणार आहोत आणि परत त्याचे टाकेसुद्धा घेणार आहोत. तर ब्लॉग कंटिन्यू करा आणि तुम्ही बघा, मसाले वगैरे जास्त अजिबात वापरायचे नाहीत, फक्त थोड्या मसाल्यात आणि प्रत्येक लहान मुलंसुद्धा असे बनवल्यावर कारलं खातील. मस्त असं कारलं तुम्ही बघू शकता. इथे मी कारले घेतलेले आहेत, ते कारले मस्त असे चिरलेले आहेत. तुम्हाला चिरायचे दाखवते, ते मी आधीच चिरले होते दोन. तर बघा, असं कारलं पकडायचं आहे आणि त्याच्यामधून खाली न टेकवता सुरी चिरायचं आहे अशा पद्धतीने, म्हणजे जसं की आपण वांगं चिरतो तसं. आणि त्याच्यातले आतून सगळ्या बिया काढून घ्यायच्या आहेत. बिया एकही बी त्याच्यात ठेवायचे नाही, का बी ठेवले तर कडू असे कारले लागेल आपल्याला. त्याच्यामुळे बघा व्यवस्थित असं त्याचं ऑपरेशन करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडच्या कारल्याच्या कडेने अशा तुम्ही सुरीच्या साहाय्याने, हाताच्या साहाय्याने असं काढून घेऊ शकता बिया. ते खूप इझी आहे, असं काही अवघड वगैरे नाही आहे बघा. आणि चिरणंसुद्धा फक्त खालच्या साईडला सुरी टेकू द्यायची नाही. मी 4 कारले घेतलेले आहेत, तुम्ही कमी जास्तसुद्धा घेऊ शकता, जसं तुम्हाला घेवायचे आहे तसे. तसे मी 4 कारले घेऊन आणखीन एक कारलं तुम्हाला चिरून दाखवते मस्त. सुरी खाली नाही टेकली पाहिजे, खाली टेकली तर आपल्या कारल्याचे 2 भाग होतील, त्याच्यामुळे नीट अलगद सुरी हे करायची आहे. आणि असं व्यवस्थित कारलं मस्त असं चिरून घ्यायचं आहे. याला आपण जास्त मसाले वापरणार नाही आहोत, कारण हे बघा मी असे 4 कारले चिरून घेतलेले आहेत आणि टोमॅटो घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. लसणाच्या 2-3च पाकळ्या मी टाकणार आहे, तुम्ही जास्तसुद्धा टाकू शकता किंवा कमीसुद्धा करू शकता, कारण माझा जो मसाला असतो त्याच्यामध्ये मी ऑलरेडी टाकलेला आहे लसूण, त्याच्यामुळे मी वरून थोडंसं लसूण टाकते. आणि टमाटो आपल्याला एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, ते तुम्हाला पुढे समजेल का बारीक चिरायचं आहे. एकदम असं मस्त बारीक चिरून घ्यायचं आहे टोमॅटो. तर मी हे किचनवरती का कट करत नाही आहे, कारण माझं किचन थोडंसं छोटं आहे, त्याच्यामुळे हे मी बाहेर होती, त्याच्यामुळे मी बाहेर कट करून घेते भाज्या. तसं मस्त असं बसून भाज्या कट करायला येतात त्याच्यामुळे.
इथे मी टोमॅटो एका बाजूला घेतलेला आहे. आता इकडे बघा सगळं मी ते चिरून वगैरे घेऊन झालेलं आहे आणि ते मेन हा महत्त्वाचा पार्ट आहे आपला. तिथे मी एका टोपामध्ये पाणी ठेवलेलं आहे थोडंसं, एक ग्लास वगैरे, आणि ही जाळी घेतलेली आहे. आपल्याकडे मोदकाची जाळी असते, ती एक 15 ते 10 मिनटं आपण बघा जास्त असं पाणी नाही आहे, ते पाणी गरम होऊ द्यायचं आहे किंवा आधीच तुम्ही जाळी ठेवली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. तर कारली अशी तुम्ही एका साईडनं पालथी किंवा अशी जशी चिरलेत तशी ठेवू शकता. 10 मिनिटं किंवा 15 मिनिटं असं ठेवून द्यायचं आहे तुम्हाला. तोपर्यंत आपण इकडं आपला मसाला रेडी करून घ्यायचा आहे, जे आपण आता ह्याच्यासाठी करणार आहे ते. तर मी इकडे कढई ठेवलेली आहे. तेल इथे थोडं वापरायचं आहे कारण आपण सुक्कंच बनवणार आहे आणि मसाल्यातसुद्धा आपल्याला जास्त तेल नको आहे, कारण थोडंसं तेल आपण नंतर वापरणार आहोत. ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला समजेल. इथे मी जे लसूण घेतलेला होता तो ठोचून लसूण घेतलेला आहे. म्हणजे टोमॅटो आपण घेतलेला आहे ते टोमॅटो पहिलं टाकून घ्यायचा आहे, कारण टोमॅटो आपलं पूर्ण ह्याच्यात मॅश होणं गरजेचं आहे. हळद टाकून घ्यायची आहे त्याच्यामध्ये. जे पण तुमच्या घरी मसाले तुम्ही यूज करता, मी लसूण टाकलेला आहे. आणि बघा खोबरं मी थोडंसं टाकणार आहे, जास्त त्याची गरज नाही आहे कारण आपण शेंगदाण्याच्या कुटाचा जास्त वापर करणार आहे, त्याच्यामुळे खोबरं कमी टाकलं तरी चालेल, नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, पण थोडंसं कडवटपणा जाण्यासाठी टाकलं तरी योग्यच. आणि हा मसाला आपण सुका बनवायचा, ह्याच्यात पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. इकडे बघा मी गरम मसाला टाकते. तुम्ही कोणताही गरम मसाला यूज करा, तुमच्या जो घरात तुम्ही यूज करता आहे तो मी यूज केला आहे. इथं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे मी. थोडंसं जास्त शेंगदाण्याचं कूट लागणार आहे कारण आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे आणि कडूसुद्धा होणार नाही आहे कारलं, त्याच्यामुळे जेव्हा आपण शेंगदाण्याचे कूट टाकू तेव्हा आपला मसाला एकदम सुट्टा सुट्टा होईल. व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे त्यालासुद्धा 2 मिनिटं, असं म्हणजे कच्चापणा जाईल का तर तळताना तो मसाला आपल्याला हे नाही होणार आहे. अशा पद्धतीने बघा माझा मसाला आहे. इकडे आपली कारली आहेत, अजून एकदा कारली आपण पलटून घेणार आहोत, म्हणजे त्यांची साईड पलटून घेणार आहोत, नाहीतर काय होईल कारली एकाच बाजूने वापरतील आणि दुसऱ्या बाजूने तशीच राहतील. तुम्ही लाल तिखट जे वापरता ते तुम्ही लाल तिखट याच्यामध्ये टाकायचं आहे, तुमच्या आवडीनुसार कमी जास्त, आणि मीठसुद्धा चवीनुसार टाकायचं आहे.
चटणी टाकल्यावरती सुद्धा आपल्याला मस्त व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जसं तुम्हाला वाटत असेल की जास्तच तुमचा मसाला सुका झाला आहे तर थोडंसं तुम्ही एक चमचाभर पाणी त्याच्यात ॲड करू शकता, पण मी ते माझा व्यवस्थित आहे ओला मसाला, त्याच्यामुळे मी असं हे नाही करणार आहे, पाणी वगैरे काहीच नाही टाकणार आहे. 2 दिवस जरी कारलं ठेवलं तरी आपलं कारलं खराब होणार नाही आहे. तर इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. माझा मसाला झाला आणि आहो आले तेवढ्यात, मग त्यांना चहा हवा होता, मग मी त्याच्यामध्ये चहा करायला घेतला, ते पण ह्याच्यामध्ये सूट झाले. तर असू द्या, त्यांनी यायला थोडासा उशीर झाला होता, आमचा चहा आधीच झाला होता, मग नंतर मी चहा करून घेतला आहे त्यांना. चहा मस्त उकळतो आहे. दुधाचा टोप आहे त्याच्यामुळे एवढा मोठा टोप दिसतोय. चहाचा माझा बारका टोप आहे, कारण त्या दुधाच्या टोपामध्येच मी थोडंसं दूध उरलं होतं म्हणून त्याच्यात चहा बनवून दिला. मी कारली पलटून घेतलेली आहेत, तुम्हीसुद्धा कारली पलटून घ्या, नाहीतर काय होईल एकाच बाजूने आपली कारली वापरतील आणि एका बाजूने कारली कच्ची राहतील. तसं न करता मधून एक 5 ते 10 मिनटानंतर किंवा 5 मिनटाच्या नंतर तुम्ही कारली परतून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजूने कारली व्यवस्थित मिक्स होतील. मसाला तुम्ही बघू शकता किती मस्त असा दिसतो, त्याला कलरसुद्धा आलेला आहे. इकडे मी आहोंना चहा दिला आणि थोडासा चहा राहिला होता तो मी सुद्धा पिऊन घेतला. थोडासाच होता, अगदी जास्त असा नाही आहे. तर इकडे बघा तो जो मसाला केला होता तो आपण मी कारल्यामध्ये भरून घेतलेला आहे. आता ही कारली आपण म्हणजे मी भरून तळून घेणार आहे. तर तुम्ही एक तुमच्याकडे लोखंडी तवा असेल ते तवा, मी काय केलं, भाकरी झाली होती माझी आणि भाकरीच्या तव्यातच मी, तुम्ही कढईमध्ये सुद्धा करून घेऊ शकता, पण मी इथे बघा तेल टाकलेलं एक चमच्यावर आणि त्याच्यामध्ये अशा पद्धतीने कारली ठेवलेली आहेत. आता ही कारलीसुद्धा आपल्याला दोन्ही साईडनं भाजून घ्यायची आहेत, कारण अशी एकत्रच असं तुम्ही दाबून दोन्ही साईडने कारले परतून परत घ्यायचे आहेत व्यवस्थित असे एक एक मिनिटभर असं ठेवून, म्हणजे खाली लागणार नाहीत आणि हे सुद्धा होणार. अशा पद्धतीने बघा, अशा पद्धतीने तुम्ही आता वरून कारल्याचा कलर तुम्ही बघू शकता कसा झालेला आहे तो. हे बघा, असं काहीसुद्धा होणार नाही. मसाला आपण दाबून भरलेला असतो त्याच्यामुळे खाली वगैरे मसाला सांडण्याची, थोडासा इकडे तिकडे सांडेल पण काही प्रॉब्लेम नाही आहे. आपण तो काढून घ्यायचा आहे.
इथे बघू शकता तुम्ही कारल्याचा कलरसुद्धा चेंज होतो लगेच. अशा पद्धतीने मी कारले तळून घेतलेले आहेत, बघू शकता तुम्ही इथे. तर गाईज ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.